चलो चंदगड, चलो चंदगड. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची चंदगड येथे गडहिंग्लज नगर परिषद, चंदगड नगरपंचायत व आजरा नगरपंचायत निवडणुकीसाठी भव्य प्रचार सभा रविवार दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता. स्थळ हिडाल्को कंपनी मैदान, चंदगड, पप्पू पेट्रोल पंप समोर. आपल्या देवाभाऊंना आणि शिवाभाऊंना आशीर्वाद व साथ देण्यासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित रहा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीत भित्तिचित्राची रंगत, स्वच्छता व पर्यावरण जनजागृतीला नवी चालना. इचलकरंजी शहर सध्या रंग, सर्जनशीलता आणि स्वच्छतेच्या संदेशांनी उजळून निघाला आहे. माहिती शिक्षण संवाद I E C उपक्रमाअंतर्गत शहरातील मुख्य मार्ग, सार्वजनिक इमारतीच्या भिंती आणि महत्त्वाच्या चौकांवर आकर्षक भित्तिचित्राची सजावट करण्यात येत आहे. कलात्मक चित्राच्या माध्यमातून स्वच्छता, पर्यावरण संवर्धन, प्लास्टिक मुक्ती, पाणी बचत आणि जबाबदार नागरिकत्वाचे प्रभावी संदेश नागरिकांपर्यंत पोहोचत आहेत.
मुख्य रस्त्यावर उभ्या राहिलेल्या या रंगबिरंगी कलाकृती शहराचे सौंदर्य वाढवून नजर खिळवून ठेवत आहेत. स्वच्छ सर्वेक्षणात नागरिकांनी सक्रिय सहभाग घ्यावा, कचरा ओला सुका असं विभाजित करावा, घरच्या घरी कंपोस्टिंग करावे यासारखे महत्त्वाचे संदेश भित्तिचित्रातून प्रभावीपणे मांडले गेले आहेत. प्रशासनाने जनजागृती फक्त भित्तिचित्रांपुरती मर्यादित न ठेवता नागरिकांच्या थेट सहभागासाठी माहितीपत्रक वितरण आणि पथनाट्याचे आयोजन करण्याचीही तयारी केली आहे. गर्दीच्या भागात होणारी पथनाट्ये स्वच्छता, पर्यावरणपूरक जीवनशैली आणि प्लास्टिक मुक्त मोहिमेबाबत जनजागृती वाढवणार आहेत. शहर सुशोभीकरणासह पर्यावरण रक्षणाची जाणीव जागृत करणारा I E C उपक्रम नागरिकांच्या सहभागाने अधिक यशस्वी होत असून प्रत्येक भिंतीवरील रेष प्रत्येक भिंतीवरील रंगरेषा शहराच्या बदलत्या स्वच्छतेच्या वाटचालीचे प्रतीक ठरत आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.